एकच मी विनंती करू इच्छितो की जेव्हा बांदा गावात एखादा कार्यक्रम असतो आणि त्या व्यासपीठावर मला बसायला मिळतं किंवा इथे शेअर करायला मिळतं, कृपा करून माझा उल्लेख कधी पाहुणा म्हणून करू नका. मी बांदेकर आहे, बांद्याचा मी पाहुणा कधीच होऊ शकत नाही. कारण हा माझा गाव आहे, हे माझं व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठाशी माझ्या अनेक आठवणी पण निगडीत आहेत.
कार्य केलेलं आहे त्याची दखल घेऊन श्री अवधूतानंद सरस्वती स्वामी महाराज पॅरामोर तेलंगणा आणि बांदा परिवारामार्फत देण्यात येणारा हा पहिला आश्रम पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आलेला आहे. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, शाल आणि ग्रंथ असं या पुस्तकाचं स्वरूप असून आज त्याचा जो सोहळा आहे तो आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. डॉक्टर पावसकर हे एफ मास आणि F I S F I H S पदवीधर असून ते ज्येष्ठ जनरल व minimal access surgeon, G I endoscopist तसेच ग्रामीण शस्त्रक्रिया तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिली एंडोस्कोपी सुविधा सुरू करणारे शल्यचिकित्सक अशी त्यांची विशेष ओळख आपल्याला सांगता येईल. साहित्यिक आणि कलावंत याच्याही पलीकडे जाऊन सांगेन मी की साहित्यिक आणि ते कलावंतही आहेत. म्हणजे हे सगळं सांभाळता सांभाळता साहित्य सुद्धा कसं जपता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी आम्ही यथोचित सन्मान करत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कांडर साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी हा पुरस्कार द्यावा. स्वामींचे आश्रम पुस्तक, शाल, श्रीफळ, रोख थैली आणि पुस्तक संच देऊन अध्यक्ष श्री कांडर सर यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जात आहे. धन्यवाद सर. मान्यवरांना विनंती करते.
गुरु महाराज म्हणजे श्री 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 अवधूतानंद सरस्वती महाराज, आणि तो त्यावेळेचा तरुण जो होता तो दयानंद पिळणकर. आता माझ्या दुर्दैवाने ते गुरु महाराज झाल्यानंतर माझा फारसा त्यांच्याशी सहवास आला नाही, परंतु ते ते होण्यापूर्वी मात्र आमची मैत्री होती. म्हणजे बघा की एक सामान्य माणूस सुद्धा तो सामान्य आपल्याला दिसत असतो, सामान्य असेल असं नाही, असामान्य प्रतिभा असल्यास माणसाला अशा प्रकारची दृष्टी मिळते. पण ते जे रूपांतर आहे, एक पोस्टात काम करणारा दया पिळणकरचा सरस्वती स्वामी महाराज म्हणून आज दत्त जयंतीला दीड ते दोन लाख लोक त्यांच्या आश्रमात तिथे उपस्थित असतात. पॅरामूळसारख्या गावाचा त्याने नक्षा बदलला आपल्या ज्ञानाने, तिकडच्या शैक्षणिक सुधारणेमुळे दिलेल्या आपल्या उपजत आध्यात्मिक प्रगतीमुळे. किती प्रगती माणसाची होऊ शकते जर त्याला योग्य वेळेला जर ते ज्ञान प्राप्त झालं. आता दया पिळणकरच्या बाबतीत जर आपण उदाहरण घेतलं की त्यांना जेव्हा जी काय अनुभूती आली, दैविक शक्ती त्यांच्यात आली, तेव्हा पहिल्यांदा त्यांनी एका राजापूरच्या मुसलमानाच्या रूपामध्ये ते बांधण्यात आले. कोणतरी करीम अब्दुल्ला वगैरे असं मला नाव सांगितलं. आणि त्यानंतर नरसोबाच्या वाडीला गेल्यानंतर त्यांना दत्ताचं ते भक्त झालेत आणि नंतर दत्ताचा अवतार म्हणून आंध्रामध्ये त्यांचा आश्रम झाला. सो अध्यात्म हे धर्मा पलीकडे आहे. जाती पाती धर्म ह्याच्या पलीकडे आध्यात्मिक शक्ती आहे. झाडावरचं फळ पडताना न्यूटनलाच का बुद्धी झाली की ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, आपण त्याला जिनियस म्हणतो. तसंच कसलीही साधना नसताना दया पिळणकरला का दैवत्व आलं, का दृष्टी आली आणि पुढे त्यांचं रूपांतर महाराजामध्ये झालं. ती कुठली तरी शक्ती हे प्रत्येकाला तेथे त्यावेळेच्या अनुभूती देण्याचं काम करत असते, याच्यावर माझा विश्वास आहे. आणि हा माझाच विश्वास नाही आहे. तुम्ही जर बारकाईने अभ्यास केला तर जगातले सगळ्यात मोठे जे सायंटिस्ट होते, तुम्ही आईन्स्टाईनचं लिटरेचर वाचा, तुम्ही हॉकिन्सचं लिटरेचर वाचा, ह्या सगळ्या लोकांनी ज्यांनी क्वांटम थिअरी फिजिक्समधली जी सगळ्यात मोठी थिअरी आहे ज्याचं संशोधन केलं, ह्या सगळ्या लोकांनी आयुष्याच्या शेवटच्या काळामध्ये हे मान्य केलं की शास्त्रा पलीकडे काहीतरी शक्ती आहे. महाराजांमध्ये झालं, स्वामी स्वरूपानंदांसारखे अनेक असे जे सगळे साधू संत आहेत त्यांना कुठल्या तरी शक्तीने त्यांची निवड केली की तुला मनुष्य तलावर जाऊन हे काम करायचं आहे. आणि जेव्हा हे त्यांचं काम पूर्ण होतं, त्यांना वाटतं की आपलं कार्य इथलं पूर्ण झालंय, तेव्हा त्यांनी समाधी घेतली, लवकरच्या वयामध्ये समाधी घेतली आणि त्या जे काय आपण म्हणतो त्यांचा आत्मा त्या चैतन्यात विलीन झाला. कदाचित आपल्या आजूबाजूला आज असेल तो तासात बाटल्या रक्त चढवलं, आठ बाटल्या. आणि त्यानंतर निदान केल्यानंतर असं सिद्ध झालं की तिला एका दुर्धर आतड्याचा एक आजार झालेला आहे.
आणि माझ्या सुदैवाने आणि पिळणकर सरांच्या विश्वासामुळे मला तिचं अत्यंत अवघड किचकट अशी एक शस्त्रक्रिया करण्याची संधी मिळाली. ही वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि त्यातनं ती पूर्णपणे वाचली. त्याच्यानंतर अतिशय आनंदी जीवन जगली आणि मागच्या वर्षी वीस वर्षानंतर मला वाटतं ती त्या इथनं आपल्यातनं निघून गेली. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या वीस वर्षामध्ये जेव्हा जेव्हा या बाई माझ्याकडे रुग्ण म्हणून येत होत्या तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर कधीही मी एकही कधी वेदनेची रेष देखील पाहिली नाही. म्हणजे एवढ्या वेदनेशी संघर्ष करत असताना, एका दुर्धर आजाराशी संघर्ष करत असताना ही बाई कायम हसत असायची. त्या चेहऱ्यावर कायम, आता जसं त्या फोटो त्या माझ्या डोळ्यासमोर उभी राहते, कायम हसत खेळत, विनोदाचं अंग होतं, सेन्स ऑफ ह्युमर अतिशय चांगला होता, असं हे व्यक्तिमत्व होतं. म्हणजे काय येतं त्यापेक्षा अजून चांगलं कसं करता येईल याचाच प्रयत्न करत असतो. पण हे जे शल्यचिकित्सा आहे किंवा माझी सर्जरी आहे हे मी अभ्यासाने शिकू शकतो, प्रयत्नाने मी चांगला सर्जन होऊ शकतो. पण आता तर माणसाच्या प्रतिकृती म्हणून रोबोट, यंत्रमानव पण तयार केलेत, ते पण सर्जरी करतात. पण सर्जरी करणं किंवा ज्ञानाने आपण समोरच्या रुग्णाला बरं करू शकतो का, तेवढं पुरेसं नाही. आणि तोच तर माणसात आणि यंत्रामध्ये फरक आहे की समोरच्या माणसाच्या वेदनेबरोबर त्याच्याशी, त्याच्या हृदयाशी जुडणं हे देखील महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी प्रत्येक वैद्यकीय व्यवसायाला सुद्धा एक संवेदनशीलता लागते, सृजनशीलता लागते. कारण समोरचा माणूस जर दहा मिनिटं आपल्याशी बोलत असेल त्यातलं एकच मिनिट खरं वैद्यकीय शास्त्राशी निगडीत असतं, उरलेली नऊ मिनिटं हा फक्त डॉक्टरांशी असलेला संवाद असतो. आणि त्या संवादातनं फक्त काय झालं तर सगळ्यात पहिलं मी माझ्या बाबांना देतो, आईला देतो, माझ्या कुटुंबियांना देतो. आणि त्यानंतर जो मला मित्रपरिवार मिळाला, चांगला मित्रपरिवार मिळाला, चांगला सहवास मिळाला, त्याच्यामुळे चांगलं वाचण्याची मला बुद्धी मिळाली. आणि या बांदा गावात, हे माझं गाव आहे हे म्हणण्याचा मला प्रचंड अभिमान वाटतो, कारण या ह्या गावाने जे संस्कार केलेले आहेत, जरी बांद्यात रहवास माझा फार नसला शालेय शिक्षण जरी इथे झालं नसलं तरी लहानपणापासून डॉक्टर गायतोंडेंबद्दल ऐकत आलोय बाबांकडनं. कायम वैद्यकीय क्षेत्रात काही करताना आदर्श होता म्हणजे ते हिमालयाचं टोक डोळ्यासमोर होतं. तिथे पोचणं शक्य नाही, पण निदान मार्गक्रमण त्या दृष्टीने केला पाहिजे, हा आदर्श होता. या बांधाने अनेक विभूती जगाला दिल्या. डॉक्टर खानोलकरांसारखं सामाजिक सेवा करणारा माणूस. राष्ट्रसेवा दलामध्ये नाना तारी, अनंत येडवे अशी मोठी लोकं होऊन गेली. आंबी यांसारखे, सोयरोबनाथ आंबी यांसारखे एक आध्यात्मिक क्षेत्रात आणि असं काम करणारे गुरु आपल्याला दिले. सो या बांधाने अनेक लोकांना चांगले दिले. मग.